गेल्या पाच ते सहा दिवसापूर्वी त्यागमूर्ती रमाई मातेच्या प्रतिमेची विटंबना झाली. विटंबना करणारा हा अज्ञात होता. मग आता चोर पकडायचा किंवा जिने विटंबना केली अशा खऱ्या त्या गुन्हेगाराला पकडायचं, पण आता नेमकं कुणाच्या दबावाला बळी पडून त्या अज्ञाताला आणि त्या गुन्हेगाराला, त्या हरामखोराला वाचवण्याचा प्रयत्न नगरपालिका प्रशासन आणि पोलीस प्रशासन करतंय. या गोष्टी आम्हाला सगळ्या माहित आहेत. खरं त्या येड्याला अटक करून आताच मला या स्टेजच्या खाली समजलं, त्या येड्याला आंघोळ पांघोळ घालून त्याला परफ्यूम मारून त्याला येरवड्याला घेऊन गेले. खऱ्या अर्थाने हे पोलीस प्रशासनाचा अधिकारी आणि या नगरपालिकेचा अधिकारी हेच दोन कोपरगावात येडे म्हणून असे प्रकार घडतायत असा माझाच आरोप आहे यांच्यावर. किती दिवस असा महामातांचा किंवा महामानवांचे बॅनर फाडले जातील? खऱ्या अर्थाने नगरपालिका तीनशे ते चारशे रुपयाची पावती महापुरुषांचे जरी वाढदिवस असतील, पुण्यतिथी असतील, महामातांचे असतील, त्यावेळेस नगरपालिका तीनशे ते चारशे रुपये कर घेते. पण नगरपालिकेची जबाबदारी नाही का? पैसे घेतल्यानंतर तो बोर्ड फाटला गेला नाही पाहिजे, ही जबाबदारी सुद्धा नगरपालिकेची आहे. पोलीस प्रशासनाला इतर भामट्या लवकर सापडतात, पण आमच्या रमाई मातेच्या प्रतिमा प्रतिमेची जी विटंबना झाली तो खरा गुन्हेगार सापडण्याच्या एक याला सापडवला त्यांनी. फक्त आमचं समाधान करता का? आज फक्त या आमरण उपोषण चालू आहे, पण मी एक शिवसैनिक भीमसैनिक म्हणून सांगतो, येत्या काळामध्ये जर तो खरा गुन्हेगार सापडला नाही, त्या खऱ्या गुन्हेगाराला जर सारेआम शिक्षा दिली नाही तर कोपरगाव नगरपालिकेचे मुख्याधिकारी आणि दोन्ही पोलीस स्टेशनचे अधिकारी, तुम्हाला मी थोडंच आव्हान करतो, तुम्हाला मी काळं फासल्याशिवाय राहणार नाही. आम्हाला तो खरा गुन्हेगार येत्या सात ते आठ दिवसात तो सापडल्याच गेला पाहिजे. तो तुम्हाला सुद्धा माहिती कोण आहे, पण तुम्ही कोणाच्या तरी दबावाला बळी पडताय आणि कोणाच्या दबावाला बळी पडताय हे सुद्धा इथं प्रत्येक उपस्थित असलेल्या माणसाला माहिती आहे. बाकीचे उद्योगधंद्यांना पोलीस स्टेशनचा नगरपालिकेचा पाठिंबा आहे. गोरगरीब लोकांच्या दुकानावर फुल्या मारल्यात, अतिक्रमण काढायचं काम नगरपालिका आता करणार आहे. सगळा कर वसूल करू नये, पोट भरू नये, नगरपालिका अशी जर गोरगरिबांच्या पोटावर येते, मला तर वाटतं जितू भाऊ हे नगरपालिका किंवा पोलीस प्रशासनामधलेच लोक असतील, कदाचित या अतिक्रमणाच्या गोष्टीवरून दुर्लक्ष व्हावं म्हणून यांनी विटंबना केलेली, यांच्यावर खरा गुन्हा दाखल केला पाहिजे.
तो मुख्य अधिकारी गेल्यानंतर गोड गोड बोलतो, पोलीस अधिकारी मथुरे साहेब गेल्यानंतर गोड गोड बोलतात. खऱ्या अर्थानं त्या येड्याला ना इथं चौकात उभं करा, त्याची नार्को टेस्ट केली पाहिजे. तो सांगेल हो त्यांनी फाडलाच नाही आणि तो येडा नाहीच आहे. आता आमच्या ताई सांगतायत.
नहीं, अच्छा आदमी हो और वो बेचारा इतना येड़ा
फक्त समाजा समाजामध्ये तेढ निर्माण करण्यासाठी आणि खरा गुन्हेगार या पोलीस स्टेशनला माहिती आहे.
तो त्रास नहीं, किसको तकलीफ नहीं. बेचारा किसको तकलीफ नहीं.
सात आठ दिवसामध्ये तो कोण गुन्हेगार आहे त्याला लवकर जाहीर करा. जो पकडला आहे तो गुन्हेगार नाहीच आहे, हे साऱ्या कोपरगावला माहिती आहे. तो खरा गुन्हेगार त्याला अटक करून त्याला चांगली फाशीची शिक्षा केली पाहिजे. कारण परत असं कोणी महामातांचे बॅनर फाडण्याची कोणी हिंमत केली नाही पाहिजे किंवा त्याला नागरिकांच्या हातात द्या. हे शिवसैनिक भीमसैनिक त्याला ठेचून त्याला कायमचा नाबाद करून टाकतील. पुन्हा एकदा पोलीस प्रशासनाला आणि नगर परिषदेला बाकीच्या सगळ्या गोष्टींकडे दुर्लक्ष करा, पण पहिले हा गुन्हेगार सापडणं महत्वाचं आहे. मी शिवसेनेच्या वतीनं मी पोलीस प्रशासनाला पुन्हा एकदा सांगतो, सात ते आठ दहा दिवसात तो आरोपी सापडावा. तुम्हाला माहिती आहे, विनाकारण पुन्हा एकदा सांगतो, कुणाच्या दबावाला बळी पडू नका. त्याला घेऊन त्याला एक तर नागरिकांच्या ताब्यात द्या, नाहीतर तुम्ही त्याला चांगला गुन्हा दाखल करून त्याला फाशीची शिक्षा द्यावी, हीच माझी आग्रहाची विनंती राहील. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भीम, जय संविधान.